नमस्कार दादा.
नमस्कार, बोला.
दादा, मला सांगा, आपल्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारच्या भेळ मिळतात?
आपल्याकडे सुकी भेळ असते मॅडम, ओली भेळ असते, मटकी भेळ असते. मटकी भेळमध्ये दोन प्रकार येतात, एक सुकीमध्ये येते आणि एक मटकीमध्ये येते.
बरोबर.
अं, मटकीमध्ये ओली येते ती, असं आहे.
आणि दादा, किती वर्ष झाली तुम्ही इथे बिझनेस करताय?
सानपाड्यामध्ये मला आता सात ते आठ वर्ष झाले मॅडम. सानपाड्यात आलेले सात ते आठ वर्ष, सुरुवात हे आठवं वर्ष चालू आहे तिथे.
आणि अं, मला सांगा आता क- कसा प्रतिसाद मिळतोय, कारण बरीच वर्ष तुम्ही या बिझनेस मध्ये रुळलाय.
हो, छान आहे. लोक आवडीने खायला येतात, छानपैकी अं, प्रेमाने येतात आणि मी त्यांना प्रेमाने मस्त अशी भेळ बनवून देत असतो. अं, छान वाटतं आणि खूप चांगला पनवेल पासून तर मुंबईपर्यंत, विरारपर्यंत लोकांचा प्रतिसाद आहे चांगला.
दादा, बाहेरचं खायचं म्हणजे पहिले भीती ती वाटते ती म्हणजे आजाराला निमंत्रण. पण तुम्ही इथे मी पाहिलं की अ, व्यवस्थित आपल्या घरच्याप्रमाणे स्वच्छता ठेवता आणि असंही मी ऐकलं की तुम्ही जे मटेरियल या भेळीसाठी वापरता ते स्वतः घरी बनवलेलं आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
अं, सगळ्यात पहिल्यांदा मॅडम, ज्यावेळेस आपण व्यवसाय करतो ना, तर अं, त्याच्यासाठी खूप महत्त्वाची असते ती स्वच्छता असते. त्याच्यानंतर तुमच्या मालाची क्वालिटी असते, त्याच्यानंतर तुमचं प्रेझेंटेशन असतं. हे सगळ्या गोष्टी त्याच्यात इन्क्लूड होतात. पण पहिल्यापासून माझं एक ध्येय होतं की बाबा आपण काही कोणतंही काम केलं, कोणतंही काही करा, पण एक नंबर करायचा आणि स्वच्छ आणि छान टापटीपीत लागतं मला. ही पहिल्यापासून अंगात तो गुण माझा आहे. म्हणून मी काय केलं की हे जे मटेरियल आहे बाहेरून घेण्यापेक्षा एक food विकतोय आपण, ते स्वतः मी बनवतो चांगल्या क्वालिटीचं. त्याचं हे जे आता पॅकेट पाहिलं तुम्ही, तर याच्यामध्ये ही शेव आहे, हा ह्या लाया आहेत, त्याच्यानंतर ही पापडी आहे. ही शेव मी स्वतः बनवतो, त्याच्यासाठी सम्राट बेसन पीठ वापरतो. ही पापडी पण त्याच पिठापासून वापरतो. याच्यात कोणत्या प्रकारचं केमिकल नाही, कोणत्याही प्रकारचं मिक्सिंग नाही, काहीच नाही. नॅचरल हळद, मीठ वगैरे टाकून आपण बनवत असतो. हे सगळं छान मी माझ्या घरी स्वतः बनवतो आणि चांगलं लोकांना चांगलं चांगलं खायचं द्यायचा प्रयत्न करतो.
बरोबर आहे. दादा, मगाशी बोलता बोलता तुम्ही म्हणाला की तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएशन पण केलंय, तर अ, नोकरी न करता स्वतःचा व्यवसाय करण्याकडे कसं वळलात?
हो.
कारण आता आपल्या घरी पाहिलं म्हणजे खास करून महाराष्ट्रीयन मेंटॅलिटी अशी असते की नोकरी करा, स्वतःचा व्यवसाय, रिस्क कशाला घेता?
काय आहे मॅडम, आजकाल नोकऱ्या पण राहिलेल्या नाही आहेत कुठं काही. सगळं जग हे प्रायव्हेट सेक्टरमध्ये आलेलं आहे बऱ्याचशा गोष्टी, आणि सरकारी असेल तर त्याच्यासाठी खूप वर्ष देखील वाया जातात. तर आज आपण पाहतो सुशिक्षित बेकारी वाढलेली आहे. तर असे छोटे मोठे व्यवसाय चालू करून, व्यवसाय चालू करतानाही पण सगळ्यात महत्त्वाचं पहिल्यांदा छोटा करा चालू आणि नंतरला तो मोठा करा. मी याच्यामध्ये थोडंसं अगोदर छोटं भांडवल गुंतवलं होतं, नंतर तो छान असा मोठा बनवला. आज लाखो रुपये त्याच्यामध्ये भांडवल आहे. म्हणजे याच्यातून काय आहे की बाबा तुम्ही कोणताही व्यवसाय करा, ज्यात तुम्हाला चांगलं तुमच्याकडे कला असेल, चांगलं तुमचं हे असेल त्याच्यामध्ये, तर तुम्ही त्याच्यात पारंगत होऊ शकता. आणि छोटे मोठे धंदे करून आपण न लाजता न काही करता जर रस्त्यावरती धंदे केले किंवा छोटे मोठे स्टॉल टाकून केले तर माणूस चांगल्यापैकी येईल.
बरोबर. आणि सोशल मीडियावर व्हायरल कसं झालात तुम्ही दादा?
काय आहे, पहिला टिकटॉकचा जमाना होता, त्याच्यानंतरला रीलचा जमाना आलाय आता, आणि लॉकडाऊनच्या नंतरला थोडंसं सोशल मीडियाही बदलत गेलेला आहे. प्रत्येकजण आज स्वतःला एक्सप्लोअर करतोय, आता सोशल मीडिया स्टार बनायला लागलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं आपण सूरज चव्हाणचं उदाहरण पाहू शकतो आणि इतरत्र आपल्याला पाहायला भेटतात. सोशल मीडियावर प्रत्येकजण आज रील पाहण्यात व्यस्त असतो, आपला मोकळा वेळ तो तिकडे देत असतो. म्हणून मी देखील माझी वेळ सोशल मीडियावरती नेली, लोकांना ती आवडायला लागली, व्हिडिओ छान पसंत पडायला लागले आणि छान असं त्याच्यावर एक प्रस्थ निर्माण झालं आणि तिथून पुढे सोशल मीडियाचा जमाना हा भेळीमध्ये सोशल मीडिया व्हायरल होत गेला.
आणि अ, आणखी एक असं विचारायचं आहे की महाराष्ट्रीयन आपल्या फॅमिलीमध्ये बऱ्याचशा मुलांना व्यवसायात उतरायचं असतं, पण कुठून तरी घरची लोकच अ, घाबरतात किंवा रिस्क घ्यायला ती मुलं घाबरतात. अ, त्यांना काय सांगाल?
सगळ्यात महत्त्वाचं असं आहे, तुमचं शिक्षण, जर तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएशन असाल, जर तुम्ही ग्रॅज्युएट असाल किंवा तुम्ही इंजिनियर असाल तर तुम्ही पहिला मुद्दा लाजलं नाही पाहिजे. आणि आपल्या आईवडिलांची मानसिकता खूप महत्त्वाची असते. वडीलधाऱ्या माणसांची मानसिकता जर असेल की बाबा आपल्या मुलाने व्यवसायात उतरावं, आणि उतरला तरी ते सक्सेस कसं मिळवायचं याचं पहिलं स्किल अवगत करावं. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आपल्याला कोणता व्यवसाय करायचा आहे हे पहिलं ठरवायचं. आपल्या अंगात काय कला आहे ही आपण अवगत केली पाहिजे त्या क्षेत्रातली. आता मी भेळमध्ये आहे तर मी भेळीच्या क्षेत्रातले चांगल्यापैकी पैलू सगळे अवगत केले आणि मग मी त्याच्यामध्ये पुढे पुढे जात राहिलो. तसंच ज्याला व्यवसाय करायचा आहे त्यांनी त्या क्षेत्रातले पैलू पहिले आत्मसात केले पाहिजे, बारीकावे आपल्याला अंगभूत करून घेतले पाहिजेत आणि नंतरला त्या व्यवसायात उडी मारली पाहिजे. किंवा एखाद्याचा जो व्यवसाय करतोय त्याच्याकडे त्याच्या हाताखाली काम करा आणि नंतरला तुम्ही तुमच्या याच्यात पारंगत व्हा किंवा व्यवसाय चालू करा.
बरोबर. आणि बरोबर. आणि अ, मराठी सेलिब्रिटीज सोबत सुद्धा तुम्ही दिसला होता, तर त्यांच्याकडे त्यांच्यापर्यंत कसा पोहोचलात? आणि एक मला असं वाटतं मराठी क्वीन मध्ये सुद्धा, किचन क्वीन मध्ये सुद्धा तुम्ही होतात, तो प्रवास कसा होता?
काय आहे, ज्यावेळेस मी अगोदर काही दिवस फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करत होतो, ॲज अ ॲक्टर बनण्याचं ध्येय ज्यावेळेस मी कॉलेज संपल्यानंतर घेऊन उतरलो होतो पुण्यामध्ये, त्यावेळेस पाच ते सहा वर्ष मी माझ्या जीवनातली त्याच्यासाठी दिली होती. पण तिथं पाहिजे असं सक्सेस नाही भेटत. पण सोशल मीडियावरती सगळी ही लोकं मला ॲड होती, चांगल्या चांगल्या लोकांसंगती माझे संबंध आले होते एक माणूस म्हणून, आणि एक आपलं नेचर त्यांच्यापर्यंत चांगलं होतं, ध्यानात मनात त्यांच्या राहिलं होतं. आणि ही सगळी लोकं सोशल मीडियावरती असल्यामुळे ही लोकं ज्यावेळेस मी भेळ सोशल मीडियावरती टाकली, व्हिडिओ सोशल मीडियावरती गेले, त्यावेळेस त्या लोकांना भेळ आवडायला लागली. मुंबईमध्ये ही अशी भेळ भेटत नव्हती आणि त्यांनी आवर्जून मग मला अप्रोच झाले आणि मग आवर्जून आपली भेळ मागवायला सुरुवात केली. मग तिथून पुढे जो प्रवास चालू झाला चला हवा येऊ द्यापासून, त्याच्यानंतरला जयंतीताईंपासून, मधुराताईंपासून, तर मग तो वाढत वाढत गेला. आणि सगळ्यात महत्त्वाचं मटेरियलमध्ये क्वालिटी असल्यामुळं लोक अप्रोच व्हायला लागले आणि तिथून पुढं ते व्हायरल होत गेलं.
तुमच्या या प्रवासातून अनेक जण प्रेरणा घेतील आणि स्वतःचा व्यवसाय सुरू करतील, यात काही वादच नाही. अ, पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा.
आवर्जून आपण पेजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांनी ज्यांनी भेळ खाल्ली आहे त्यांनी कमेंट करा आणि ज्यांनी खाल्ली नाही त्यांनी आवर्जून खायला या भेळ आणि ताईंच्या पेजला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.